परंतु आत्ताचं जे काही राजकारण आहे ना ते काहीतरी वेगळ्याच दिशेला चाललंय. फार वाईट वाटतं ह्या ह्या लोकांनी काय केलंय आणि आपण लोक काय करतोय, काय करतोय आपण लोक. त्या काळात मध्ये मुघल होते, पुढं बलाढ्य मुघल होते, त्यांना जर ती राजमाता घाबरली नाही तर ही संगीता वानखेडे तुमच्या चिरकुटांना घाबरेल का रे? कुणाच्या नादी लागताय तुम्ही हेच मला सांगायचं. घाबरणारी संगीता वानखेडे नाही. कितीही बदनाम करा, कितीही कटकारस्थान रचा, घाबरणारे घाबरणारे नाही आणि एक इंच सुद्धा मागं सरत नसती अगदीच. हा बिलकुल अन्यायाविरुद्ध जो माझा लढा आहे ना तो मी लढत राहणार बिलकुल, कारण त्याचा वसा आणि वारसा मला माझ्या राजमाता जिजाऊंकडनं मिळालेला आहे. त्याच जिल्ह्यातली आहे बरं का मी, हे वारंवार सांगत असते. त्या काय करून गेल्यात, आम्ही काय करतोय? आम्ही आमचीच माणसं मारायला लागलोय. तो ह्या जातीचा, तो त्या जातीचा, तो आमका, तो तमका. त्यावेळी फक्त हिंदू होते आणि शिवरायांचे मावळे होते. त्या मावळ्यांना वेगवेगळी नावं नव्हती हो, शिवरायांचे मावळे होते. बरं ते मावळे पण असे होते ना की त्यांनी कधीच कुठली मागणी केली नाही बरं का. आता जे काय लावलंय ना, म्हणजे मराठवाड्याच्या लोकांना मला सांगायचंय की अरे शूरवीरांचा मराठवाडा आहे, त्याला बदनाम करू नका. ज्या वेळेला मावळे शिवरायांसोबत गडकिल्ले जिंकण्यासाठी जात होते ना, युद्धासाठी जात होते ना, त्यावेळेला ते मागणी करत नव्हते की हा हा किल्ला मी जिंकून आलोय म्हणजे याच्यावर माझं नाव द्या बरं राजे. नाही, ज्या वेळेला तो मावळा गडकिल्ले जिंकण्यासाठी जात होता, युद्धासाठी जात होता ना, त्यावेळेला तो स्वराज्यासाठी जात होता, हिंदवी स्वराज्यासाठी जात होता, धर्मासाठी लढत होता. तो त्याचं नाव व्हावं म्हणून लढत नव्हता. आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे, असे मावळे होते हो. काय केलं होतं तानाजींनी? काय केलं होतं तानाजींनी? मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन गेले होते शिवरायांकडे आणि ज्या वेळेला पत्रिका बघितली शिवरायांनी त्यावेळेला लग्न आहे का रायबाचं, या तारखेला तर आपल्याला किल्ला जिंकायला जायचं होतं. एका क्षणात मध्ये एकाही क्षणाचा विलंब न लावता तानाजींनी सांगितले, आधी लग्न कोंढाण्याची मग रायबाची. आणि कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी गेले बरं का.
तानाजी मालुसरे. आता करतील का हो असं? आता करतील? मंत्रिपदासाठी हपापून गेलेले, पदासाठी हपापून गेलेले, तो माझ्या विरोधात त्यावेळेला होता ना, मग मला आता त्याचा विरोध करून त्याला संपवायचा आहे, या विचारांची घाण डोक्यात ठेवणारे लोक त्याच मराठवाड्यामध्ये जन्माला आलेले. लाज वाटते या लोकांची. अरे आपण कुठल्या भूमीत जन्माला आलोय याचं तरी भान ठेवा. कुठल्या भूमीत जन्माला आलोय आपण, काय करतोय आपण, कुठं घेऊन चाललोय आपण महाराष्ट्र? काय आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे, काय आपल्या देशाची ओळख आहे? अरे महाराष्ट्र म्हणजे भारत देशाच्या पाठीचा कणा आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि हिंदुत्वाची आन बान शान जर कुणी राखली असेल ना ती महाराष्ट्राने, आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, लक्षात ठेवा. कारण सुरुवातच माझ्या शिवछत्रपतींनी केलेली होती. हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये ही माझ्या शिवछत्रपतींनी केलेली होती आणि त्यांना त्याची प्रेरणा देणारी राजमाता जिजाऊ होती. आत्ताच्या आया देतील का हो अशी प्रेरणा? नाही, शक्यच नाही. कुठं चालला तू, शेजारी भांडणं चालली तरी आई म्हणते घरात हो, विनाकारण पडू नको त्या भांडणात. ही आमची शिकवण आहे. आम्ही कधीच कधी सांगणार मुलांना की कुठं चुकीचं होत असेल ना तिथं थांबव, तिथं आवाज उठव. नाही, आम्ही घरातून चाललो की मुलाला म्हणतो ए रिकामे धंदे करू नको बरं का, नीट जा आणि नीट ये, काय घेणं नाही आपल्याला कुणाचं. ही आमची शिकवण आहे. आठवा आपण काय शिकवतोय, आपण काय देतोय आपल्या मुलांना. मी नाही देत बरं का, हा मी तसं नाही देत. अगदी मी माझी मुलगी घरातून चालली ना तरी सांगत असते, रस्त्याने जर कुठं काय चुकीचं होत असताना तुला दिसलं ना तिथं गाडी थांबव, एखाद्यावर अन्याय होत असेल ना तिथं गाडी थांबव. आणि एखाद्या जर गरीब व्यक्तीवर अन्याय होत असेल ना तर त्याला तिथं साथ दे, त्याला मदत कर. ही माझी शिकवण आहे. मी कधीच म्हणणार नाही की असं कर, नाही, ही माझी शिकवण नाही, हे माझे संस्कार नाही, अजिबात नाही. हो, छत्रपती शिवराय ज्या वेळेला त्यांच्या येण्याची चाहूल लागली त्याच वेळेला शहाजी राजांना मुघलांनी बंदिस्त केलं होतं, तरीही राजमाता जिजाऊंनी हिंमत सोडली नाही. अहो त्या बुलढाण्याच्या आहेत आमच्या. मला लोक विचारतात ना, तुम्ही इतक्या खतरनाक कशा हो, तुम्हाला कुणाचा सपोर्ट नसताना. बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे की संगीता वानखेडेला खरंच कुणाचा सपोर्ट नसणार का? नाही हो, मला कुणाचाही सपोर्ट नाहीये. अगदी पार तुम्ही माझी नार्को टेस्ट करा, फार मी म्हणते ना एस आय टी लावा माझ्यावर, तुम्हाला कळेल मला कुणाचाही सपोर्ट नाही. वन वुमन शो असतो माझा, मला काही गरज नाही, कारण मला वारसा आणि वसा हा माझ्या राजमाता माता जिजाऊंचा लाभलेला आहे, एवढं लक्षात ठेवा.
बदनाम करू नका. जिथे हिंदुत्वाची थिनगी जिथून पेटली ना, तिथं तुम्ही हिंदुत्वाची थिनगी जी पेटली होती आणि त्याची मशाल पुण्यामध्ये झाली त्या थिनगीची, तर तुम्ही ती थिनगी तिथं पेटलेली ना, तिला विझवू नका रे, विझवू नका. त्या मराठवाड्यामधूनच सुरुवात झाली होती हिंदुत्वाची, लक्षात घ्या. आणि ते हिंदुत्व टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. परंतु काही नासके आहेत जे आता उदयास आलेत आणि हौदोस घातलाय. जेव्हा जसा त्या उभ्या पिकामध्ये हौदोस घातलेला होता ना, त्यांनी सुद्धा हिंदुत्वासाठी किती झगडलेत. अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये त्यांनी भारतीय धर्मसंस्कृतीचा झेंडा रोवला आणि आम्ही काय करतोय, आम्हाला आमच्या देशामध्येच फडकवता येईना. स्वामी विवेकानंद यांना लंडनमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुमच्या देशातल्या महिला का बरं हात मिळवणी करत नाही परपुरुषासोबत? आणि तिथे स्वामी विवेकानंद यांनी उत्तर दिलं होतं की तुमच्या देशातली राणी परपुरुषासोबत हात मिळवणी करते का? तो राजा म्हटला, असं कसं बरं, ती राणी आहे, ती परपुरुषासोबत कसं कशी हात मिळवणी करेल? त्यावेळेला स्वामी विवेकानंद यांनी उत्तर दिलं होतं की माझ्या देशातली प्रत्येक स्त्री ही क्वीन आहे, महाराणी आहे, ती परपुरुषाशी हात मिळवणी करत नाही. पण आम्ही मात्र हे विसरलोय आता, आमच्या स्त्रिया विसरल्यात आता हे. आम्ही काय करतो आमचंच आम्हाला माहित नाही. काही गोष्टी पाळा, जपा, फार महत्वाच्या आहेत. मला बरा बराच वेळा मला असं बोललं जातं की घमंडी आहे संगीता वानखेडे फार. कशासाठी माहिती आहे? बोलण्यामध्ये नाही किंवा कशातच नाही, पण मला जर कोणी हात हात पुढं केला ना तर मी हात जोडत असते त्याला. ही संस्कार आहे माझे, ही संस्कृती आहे आणि मी ती जपलीच पाहिजे आणि मी ती जपेल, काही गरज नाही. का मी परपुरुषाच्या हातात माझा हात देऊ, का देऊ जर मी त्यांना ओळखत नाही? ह्याच्यामध्ये फार नम्रता आहे ना, मग काय गरज काय? आणि ह्या एका गोष्टीमुळे म्हणजे कुठं बाहेर गेले मी, बऱ्याच ठिकाणी होतं असं की हात पुढं का करताय, हात पुढं तुम्ही हात जोडा की, छान आहे, ही ही आपल्या देशाची संस्कृती आहे, संस्कार आहे. हरियाणामध्ये बघा राम रामजी म्हणतात, म्हणजे त्या निमित्तानं देवाचं नावही निघतं तोंडातनं. बऱ्याच आपल्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहे, जुन्या रूढी परंपरा, परंतु हात मिळवण्याची पद्धत आपल्या देशामध्ये नाहीये, लक्षात ठेवा. युपी बिहारमध्ये तर महिला चेहराच दाखवत नाही, अजूनही बऱ्याच ठिकाणी दाखवत नाही. ही संस्कृती आहे, ती जपलीच पाहिजे.
ज्याला जमेल त्याने ती जपलीच पाहिजे. ज्याच्या ज्याच्या राज्यातली संस्कृती आणि संस्कार ते जपलेच पाहिजे. पण आता मात्र काहीतरी वेगळंच चाललंय. हरकत नाहीये. राजे शिवछत्रपती जन्माला यावे परंतु शेजारच्या घरामध्ये, अशी आपली एक मानसिकता होऊन बसलेली आहे. आणि अगदी शेजारच्या घरातही ते जन्माला येणार नाही. तो शिवछत्रपती जन्माला जर यायचे असतील तर त्याच्यासाठी राजमाता जिजाऊ लागतील, हे तेवढंच खरं.